पुढच्या बातमीकडे वळूया. काँग्रेसचे नेते नारायण राणे भाजपच्या उंबरठ्यावर आहेत का असा प्रश्न पडलाय, कारण आधी त्यांनी गडकरींच्या स्वागतासाठी बॅनरबाजी केली ज्यातून काँग्रेसचा हात गायब होता. मात्र राणे एवढ्यावरच थांबले नाहीत, तर कुडाळच्या कार्यक्रमात त्यांनी थेट नरेंद्र आणि देवेंद्र सरकारचं तोंड भरून कौतुक केलंय. केंद्रातल्या आणि राज्यातलं सरकार विकास कामं करत असल्याचं प्रमाणपत्र राणेंनी देऊन टाकलंय. याशिवाय नितीन गडकरी विकास पुरुष असल्याचा उल्लेखही त्यांनी केलाय. विशेष म्हणजे एवरी एरवी शिवसेनेवर अतिशय कडवट शब्दात टीका करणाऱ्या राणेंनी आज भाषणात मात्र उद्धव ठाकरेंचं आदरानं नाव घेऊन राजकीय संकेत पाळला. पण यावेळी आणि कार्यक्रमाआधीही सेना आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मात्र जबरदस्त घोषणाबाजी केली. पोलिसांनी अनुचित घटना टाळण्यासाठी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांना ताब्यात घेतलं. दरम्यान उद्धव ठाकरेंनी काँग्रेस नेते नारायण राणे यांच्या संदर्भात काय म्हटलं आपण पाहूया.
माझे पूर्वीचे सहकारी नारायणराव राणे, सुरेश प्रभू, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि जमलेले माझ्या बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, माझे पूर्वीचे सहकारी नारायणराव राणे, सुरेश प्रभू, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि जमलेले माझ्या बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.